नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बसप्पाकडून दहावीत मेरिट येणाऱ्या मुलांसोबत पालकांचेही अभिनंदन. बहुजन समाज पार्टी, बौद्ध समाज एकता परिषद व कनक खुशी न्यूज चॅनलकडून दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या, मेरिट आलेल्या प्राजक्ता सहारे हिला ब्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले, तर सृष्टी पुसाटे एक्क्याण्णव टक्के तिला गुण मिळाले आहे. मुलांसोबत त्यांच्या पालकांना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला, त्यांचे अभिनंदन करण्यात आले. मेंढे यांच्या ज्ञानसाधना केंद्र येथे एका कार्यक्रमात मेरिट आलेल्या मुलांचा स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार सुभाषभाऊ कोठारे, बसपाचे हिंगणा विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष स्वप्नील ढवळे, हिंगणा शहर अध्यक्ष बसपाचे बंडू वानखेडे, संजय मोहन, गोपाल मेश्राम, सहारे ताई, सहारे साहेब, मेंढेताई, मेंढेसाहेब, पुसाटे मॅडम, दिवेताई व डॉक्टर अतुल लामसंगे या यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.